मित्रांनो, श्रावण महिन्यामध्ये पाऊस भरपूर झाल्यामुळे सर्वत्र हिरवळ पसरलेली आहे. असं निसर्ग रम्य शांत वातावरण, एकदम नयनरम्य संध्याकाळ. आता आपण जात आहोत मारुती मंदिरात दर्शनासाठी. श्रावण महिना आहे आणि पाऊस छान पडल्यामुळं सर्वत्र हिरवळ पसरलेली आहे आणि अजून आभाळ भरून आलेलं आहे, तर पाऊस होण्याची शक्यता आहेच.
आता आपण आलेलो आहेत मारुती मंदिराजवळ. भगवान श्री मारुतरायांचे दर्शन करून मन अतिशय प्रसन्न झालेलं आहे. जय श्रीराम. श्रावण महिना असल्यामुळे सर्वत्र हिरवागार निसर्ग झालेला आहे. तर अशी असते गावाकडची लाईफ, सुखी आणि समाधानी. तुम्हाला आवडते का गावाकडची लाईफ?